सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसात प्रभाग रचना होईल. त्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील राजकीय पक्ष अलर्ट झाले आहेत. कामगारांचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आडम मास्टर यांनी बुधवारी माध्यमांशी बोलताना या निवडणुकीसंदर्भात घोषणा केली असून महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे, पण सन्मानाने सोबत घ्यावे अशी मागणी केली. दरम्यान नक्की काय म्हणाले मास्टर ते पहा.
एखाद्या वर्षामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नगरसेवकाला महापौर पदाची संधी मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे, पंच्याऐंशी मध्ये पोलो झाला त्यावेळेला जनता दलाचे चार नगरसेवक असताना उपमहापौर झाला, त्यानंतर परिवहनचा चेअरमन झाला, इतर झालं. तर तोही प्रयत्न यावेळेला आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. एम I am आणि काँग्रेसच्या वाटाघाटी चालू आहेत, निर्णायक स्वरूपाचं नाही, प्राथमिक स्वरूपाचं चालू आहे. आता हे अधिवेशन झाल्यानंतर आम्ही याला वेग देणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये युतीचा पराभव करून महाविकास आघाडीचा महापौर सोलापुरात आणायचा. घ्या, महाराष्ट्र विधानसभेमध्ये मताची चोरी झालेली आहे आणि राहुल गांधीनं पुराव्यासह कर्नाटकल्या एक मतदारसंघाचं त्याला माहिती काढायला सहा महिने लागले, पुरावे शोधायला सहा महिने. आणि दोन माणसं राहू शकत नाही ज्या घरामध्ये, खोलीमध्ये, तिथं ऐंशी लोकांचं मतदान. तर बिहारमध्ये पासष्ट लाख लोकांचे मत अधिकृतपणे आम्ही कापलं म्हणून सांगतात. तर लोकसभेच्या निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बावीस लाख लोक मरू शकतात का? आमची सरळ मागणी आहे, ईव्हीएम हटाव, पूर्वीसारखं तुम्ही बॅलेटवर मतदान घ्या.